अहिल्यानगर जिल्ह्यातील महांकाळवाडगाव येथील प्रगतशील उद्योजक चांगदेव पवार यांच्या व श्रीरामपूर मार्केट कमिटी यांच्या अथक प्रयत्नाने भारतीय कपास निगमने म्हणजेच CCIने कापूस खरेदी सुरू केली आहे. अत्यंत अत्याधुनिक पद्धतीने श्री संत गंगागिरी ॲग्रो इंडस्ट्रीजच्या आवारात ही खरेदी अत्यंत नियमबद्ध पद्धतीने सुरू आहे. सॅटेलाईट व ऑनलाईन पद्धतीने CCIच्या ग्रेड नियमावलीनुसार ही खरेदी सुरू असून उच्च दर्जाचा कापूस येथे खरेदी केला जात आहे. सदर कापूस खरेदी केंद्रास आमच्या टीमने भेट दिली असता अत्याधुनिक पद्धतीने ही खरेदी म्हणजे शेतकऱ्यांना उत्तम भाव, उत्तम संधी असल्याचे निदर्शनास आले. संत गंगागिरी ॲग्रो इंडस्ट्रीजचे चांगदेव पवार यांच्या उत्तम व्यवस्थापनाचा व अत्याधुनिक जिनिंग मिलमुळे हे तालुक्याला मिळालेले केंद्र म्हणजे उत्तर नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची साठी मिळालेली उत्तम संधीच म्हणावी लागेल. CCIच्या या खरेदी केंद्रात अत्याधुनिक यंत्रणा बसवण्यात आली आहे. यामुळे कुठल्याही प्रकारचा भावबद्दलचा, वजनाबद्दलचा घोटाळा अशक्य असल्याचे दिसून आले. यावर्षी अतिवृष्टीमुळे कापूस गुणवत्ता खालावल्याने कमी कापूस खरेदी होताना दिसत आहे. याबद्दल बोलताना गंगागिरी ॲग्रो इंडस्ट्रीचे ज्ञानदेव पवार म्हणाले की,
कुर्ला MIDC factory आहे, तिथं जागा कमी असल्यामुळं CCIच्या साहेब लोकांनी ती नाकारली. तिथं गठण टाकायला बी जागा नाही आहे, सरकी टाकायला पण जागा नाही, सगळे एका ठिकाणी प्रोजेक्ट आहे. तर जागाच्या तिने ती फॅक्टरी नाकारली माझी आणि मांकरवाडीला जागा उपलब्ध असल्यामुळे इथं मला तिने दिली.
तुमची काय अपेक्षा आहे इथं?
माझी पण अपेक्षा आहे की तिथं मला जागा मिळावी शेजारची, तर तिथं पण असंच मोठं सेंटर मी चालू करेन आणि मोठं कापूस उद्योग मोठं.
किती लोकांना तिथे रोजगार मिळेल तुमच्या
कमीत कमी 100 लोकांना रोजगार भेटेल.
100.
मी जर तिथं फॅक्टरी चालू केली, मला जर तिथं जागा उपलब्ध झाली कमीत कमी 100 लोकांचा रोजगार उपलब्ध करेल.
तर मग हमाली मापाडी इथं या सेंटरमधनं वाचते.
CCI केंद्रामार्फत बाजार समितीने सर्व शेतकऱ्याला आवाहन केलं होतं की इथं ह्या ठिकाणी सुविधा केंद्र असल्यामुळे सर्वांनी कापूस खरेदी करावे, विक्री करावं. त्यामध्ये आपण शेतकऱ्याच्या पट्टीतून हमाली आणि मापाई कापत नाही. पूर्ण जे काय भाव निघेल ग्रेडिंगप्रमाणे, त्या ग्रेडिंगप्रमाणे बाजारभावाप्रमाणे त्याला पक्की पट्टी दिली जाते. ती सगळं सर्व व्यवहार हे ऑनलाईन चालतात. त्याची नोंदणी ऑनलाईन होती, स्लॉट बुकिंग ऑनलाईन होती आणि त्याची प्रत्यक्षात ग्रेडिंगसुद्धा ती मशीनद्वारे होती. त्यामुळं मॅन्युअल असं कोणतं काम केले जात नाही आणि त्यामध्ये कोणाच्या बी जवळचा लांबचा आणि कापूस पाहून माणूस पाहून असं काही ग्रेडिंग होते, ते मालाची क्वालिटी पाहूनच ग्रेडिंग होते. तरी शेतकऱ्यांनी केंद्राबाबत, सदर केंद्राबाबत कोणते गैरसमज बाळगू नये आणि पारदर्शकप्रमाणे कारभार चालू असल्यामुळे सर्वांनी या ठिकाणी माल विक्री करण्याची मी आवाहन करतो.